नमस्कार, Jay Kisan PSM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा विषय मी घेऊन आलेला आहे. विषय हा शेतीसंबंधीचा आहे आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण कोणत्याही पिकासाठी भरपूर असा खर्च करत असतो. त्याच्यामागचा एक उद्देश असतो की आपल्याला नफा चांगला मिळावा. दुकानदार जी खतं सांगतो ते आपण टाकत असतोय, तरी पण काही वेळेस आपल्याला उत्पन्न म्हणावं असं मिळत नाही. ऊसाचं उदाहरण घेतलं तर ऊसाचं 70, 75, 80च्या वरती ॲव्हरेज जात नाही, भरपूर खर्च केला तरी. मग ह्याच्या काय काय सूक्ष्म कारणं असतात मित्रांनो, त्या सूक्ष्म कारणामधलं जे एक महत्त्वाचं कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवीन व्हिडिओ तयार करण्यास थोडंसं उत्स्फूर्त निर्माण होईल. मित्रांनो, आपण भरपूर खर्च करत असतोय, शेतकरी बांधव सगळा खर्च करत असतात, पण ॲव्हरेजला मात्र कमी पडत असते. कोणतेही पीक असू दे, ऊस असू दे, इतर कोणतेही पीक असू दे. तर एक गोष्ट सांगतो तुम्हाला, एखादी बिल्डिंग जर बांधायची असेल तर ती 22 माळ्याची, 24 माळ्याची, 25 माळ्याची जर बिल्डिंग असेल तर त्याचा पाया आणि त्याचे पिलर किती स्ट्रॉंग आहेत, त्याची क्वालिटी किती चांगली आहे, त्याच्यावरतीच ती बिल्डिंग उभारत असते. तसं ऊस असेल, भोंगी मिरची असेल, इतर कुठले पीक असेल तर त्या पिकाची मुळी किती चांगली आहे मित्रांनो, पांढरी मुळी, तिचा विकास किती झाला आहे आणि ती किती किती प्रमाणात टाकलेली खतं अपटेक करते, हा सगळ्यात महत्त्वाचा दुर्लक्ष झालेला किंवा तो त्या उत्पन्नामध्ये ॲव्हरेजमध्ये किंग मेकर थोडक्यात समजा की एक 100% प्रभाव पाडणारा घटक आहे. ह्या घटकाला आपण नाकारून चालू शकत नाही. तर एक साधं सांगतो, ज्या पिकाची पांढरी मुळी चांगली, ज्या पिकाची पांढरी मुळीचा विकास झाला असेल ते पीक 100% चांगलं येणार. आपण खतं तर घालतच असते. आता भरपूर काय बोलण्यासारखं आहे पांढरी मुळीवरती, पण मी ठराविक ठराविक गोष्टी सांगतो मित्रांनो. सुरुवातीला ज्यावेळेस ऊस असले किंवा इतर पीक असेल त्यावेळेस तुम्ही जर लागण केली असेल तर ज्यावेळेस आपण आळवणी घेतो त्याच्यामध्ये मुळाची वाढ होण्यासाठी किंवा पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी ह्युमिक ॲसिड आणि 1261 फॉस्फरस, फॉस्फरस हा मुळांचा चांगला विकास करणारा घटक आहे. आणि ह्युमिक ॲसिड तर काय, ह्युमिक म्हणजे तर काय मुळांचा विकासच होतो त्यामुळे. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही प्रत्येक स्प्रेमध्ये ठेवा आळवणीमध्ये. हे न होणार आहे काय, सुरुवातीपासूनच मुळांची वाढ चांगली होणार आहे आणि मुळांची वाढ चांगली झाली की पीक ऑटोमॅटिकली चांगलं येणार आहे मित्रांनो. मुळं काय करतात तर जे साईडचे न्यूट्रिएंट्स आहेत, खतं आहेत, ते अपटेक करून झाडाला पुरवण्याचं, त्याच्यामार्फत अन्न पुरवण्याचं काम मुळं करत असतात.
हे झालं तुम्हाला ह्युमिक ॲसिड सांगितलं तुम्हाला, 1261 म्हणजेच फॉस्फरस. फॉस्फरसची मात्रा ज्या खतामध्ये जास्त असेल ते खतं तुम्ही वापरा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. आता थंडीच्या वेळेस आपण ज्यावेळेस थंडी पडते त्यावेळेस मित्रांनो झाडाची वाढ थांबलेली असते, म्हणजे मुळं कमी प्रमाणात अपटेक करत असतात. त्याचं कारण काय असतं ते पण सांगतो, त्यासाठी पण उपाय सांगतो तुम्हाला. तर थंडीमध्ये तापमान कमी होतं. तापमान कमी झाल्यामुळे 25 डिग्रीच्या आसपास किंवा त्याच्या खाली गेल्यानंतर पांढऱ्या मुळांची कार्य करण्याची क्षमता मंदावते, म्हणजे ते सुप्त अवस्था जातं, कार्य करत नाहीत. त्यामुळे आपल्याला लक्षात येईल की थंडीमध्ये पिकांची वाढ जास्त होत नाही. तर अशा वेळेस तुमची जर ड्रीप असेल तर ड्रीपमध्ये तुम्ही ह्युमिक असेल, 1261 असेल, असे काही फॉस्फरस म्हणजे ज्याच्यामध्ये फॉस्फरसयुक्त घटक आहे की ज्याच्यामध्ये रूट डेव्हलपमेंट करणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे ह्युमिक ॲसिड, ह्या दोन तर तुम्ही ड्रीपमधून सोडा किंवा पाटपाण्यातून थोडं सोडलं तरी चालेल. त्याचप्रमाणे पांढरी मुळी चांगली वाढण्यासाठी काही गोष्टी आपल्याला ऊसाचे लागण करताना वेळेस अगोदर म्हणजे पोस्ट, प्री आणि पोस्ट असं करणं गरजेचं आहे, ते पण मी सांगतो. आता सगळंच तुम्हाला मिक्स करून मी सांगितलं, सेपरेट सेपरेट सांगत नाही. थंडीच्या वेळेस वाढ कमी होती पण हे तुम्हाला दोन घटक सांगितलेले. ज्यावेळेस लागण ऊसाची असेल किंवा इतर पीक करणार असेल त्यावेळेस तर तुम्ही रानाची नांगरट आहे ती खोलवरती करा. नांगरट खोलवरती केल्यानंतर काय होतं की जमीन सुटसुटीत होती आणि ज्या पांढऱ्या मुळे आहेत ते ज्यावेळेस वाढीला लागतात त्यावेळेस त्यांना ऑक्सिजन जास्त मिळतं, त्याच्यामुळे त्याची वाढ चांगली होते. हा झाला पहिला मुद्दा थोडक्यात. दुसरं म्हणजे सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढवण्यास मदत करा. हिरवळीची पिकं असेल तर आधी घ्या. शेणखत, कोंबडी खत, बायो खत, कारखान्याची मळी असेल, सेंद्रिय खत असतील, गांडूळ खत असेल, मायकोराजा वगैरे इतर गोष्टी असतील, त्या गोष्टी तुम्ही जमिनीत टाका, जेणेकरून जमिनीमधील जीवाणूंची संख्या वाढेल, सेंद्रिय कर्ब वाढेल. जोपर्यंत जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढत नाही तोपर्यंत जमिनीची सुपीकता वाढत नाही, म्हणजे जमिनीचा आत्मा चांगला होत नाही मित्रांनो. आणि ज्यावेळेस सुपीकता वाढेल त्यावेळेस पीक चांगले येईल, म्हणजे मुळी चांगली वाढेल, चालेल. हे झाले अगोदर करायच्या गोष्टी. म्हणजे ह्या तुम्ही अगोदर म्हणण्यापेक्षा ही जोपर्यंत तुम्ही शेती करताय तोपर्यंत ह्या गोष्टी करायच्याच. शेणखत, कोंबडी खत ह्या गोष्टी टाका. पालापाचोळा असेल तर तो रोटर मारा, त्याच्यामुळं फड पेटवू नका. जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा सांगितला की पाचट आहे ते पाचट कधी पेटवू नका ऊसाचं. 1, 2, 3 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले दिसायला मिळतील, ऊस चांगला येतील. आमचा हा ऊस पण तुम्हाला दाखवतो, ह्याला पण हे सगळे रिझल्ट आहेत, <clears throat> म्हणजे हेच केलेलं आहे. त्याच्यामुळं एक लक्षात ठेवा, कोणतंही पीक असू दे, ज्या पिकाची मुळी चांगली ते पीक चांगलं. मुळी काय करते ह्याचंही कार्य तुम्हाला सांगितलं. पाणी असेल, अन्न असेल, हे जमिनीतून शोषून घेऊन किंवा त्याचं वाहन करण्याचं काम हे मुळी करत असते. तुमची पांढरी मुळी जेवढी सशक्त किंवा पांढरी मुळीची वाढ जेवढी चांगली तेवढा तुमचा ऊस चांगला, ऊसाची फुटवे चांगले येणार, ऊसाची कांडी वाढणार, साईज वाढणार, जेणेकरून 40-45 कांड्यावरती ऊस जाईल. जर असा ऊस गेला तरच आपल्याला ऊस शेती परवडते मित्रांनो.
40, 45, 50 टन जरी ऊस गेला तर ऊस शेती परवडत नाही, कारण ऊस तुटण्यासाठी कमीत कमी 12, 15 ते 14 ते 15, 16 महिने जातात अडसाली ऊस असला. आणि तोच जर ऊस तुम्हाला 70-75 आवरेज असेल तरीसुद्धा तो परवडत नाही. तुमची कॅपॅसिटी नसेल जास्त खर्च करायची तर ह्या ह्या गोष्टी साध्या साध्या गोष्टी सुरुवातीपासून करा, तुमचं उत्पन्न वाढेल. म्हणजे ऊस पीक असेल, इतर कोणतंही पीक असेल, त्याच्यामध्ये महत्त्वाचा रोल काय असेल, खतांबरोबर पांढरी मुळी जर तुमची चांगली झाडाची डेव्हलप झाली असेल, तुम्ही जर त्याकडे स्पेशल लक्ष दिलं असेल तर तुमचं उत्पन्न 85-90च्या खाली यायला काही हरकत नाही. मग तुम्हाला ते उपाय पण सांगितले, काय करायला पाहिजे काय नाही ते. ते केल्यानंतर पांढरी मुळी कशी वाढते ते पण सांगितलं. प्रत्येक वेळेस रूटचं म्हणजे ह्युमिक ॲसिड, 1261 वगैरे तुम्ही सोडत चला, त्याचे फायदे भरपूर होणार आहेत. नत्र आणि स्फुरद हे मुळांच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे. त्यामुळं जर ह्या मुळीविषयी बोलायला गेलं तर म्हणजे व्हिडिओ पुरणार नाही मित्रांनो आपल्याला, पण सार थोडक्यात जे आपण करतोय, आपलं काही ह्याच्यामध्ये करायचं चुकत असेल तर तुम्ही ते व्हिडिओ चांगला बघून पूर्ण बघून तुम्ही समजून घ्या आणि तेवढं करा. एवढं जरी केलं तरी मुळांच्या विकासासाठी चांगलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मला थोडंसं प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.